नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK is OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरवलेल्या मोबाईलची online complaint कशी करायची आहे. हां मित्रांनो, जर तुमचा mobile कुठे हरवला असेल, गर्दीमध्ये हरवला असेल किंवा कोणी चोरून नेला असेल, तर अशा पद्धतीचा जर mobile हरवला गेला असेल तर त्याविषयीची complaint, पोलीस तक्रार online पद्धतीने कशा प्रकारे केल्या जाते याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला गुगलवर यायचं आहे. त्यानंतर mobile lost complaint online Maharashtra असं टाईप करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला दिसून येईल. तर एक नंबरची जी वेबसाईट आहे मित्रांनो, ती तुम्हाला इथे घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक नवीन इंटरफेस दिसून येईल, Maharashtra Police Service for Citizen. त्यानंतर इथे खाली तुम्ही पाहू शकता mobile मिसिंग फॉर्म इथे तुम्हाला दिसून येईल. तो फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्यामध्ये सर्व जी माहिती दिली आहे ती माहिती तुम्हाला फिलअप करायची आहे. सर्व सोप्या पद्धतीची माहिती आहे मित्रांनो, त्यामुळे कोणीही फॉर्म हा भरू शकता. चला मग फॉर्म भरायला सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्हाला इथे फर्स्ट नाव लिहायचं आहे तुमचं, त्यानंतर इथे मिडल नेम, त्यानंतर इथं last नेम लिहायचं आहे. ज्यांचा mobile हरवलेला आहे. त्यानंतर पावती मोबाईलची घेताना ज्या नावाने केली होती तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा डेट ऑफ बर्थ तुम्हाला दोन नंबरला लिहायचा आहे. त्यानंतर इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहे, फिमेल आहे. त्यानंतर ईमेल I D टाकायचा आहे मित्रांनो. ईमेल I D टाकून घेतल्याच्या नंतर तुम्ही व्यवसाय काय करता तो व्यवसाय तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर I D proof जर तुमच्याजवळ असेल, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन, तर यापैकी एक I D proof तुम्हाला निवडून तो I D number इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अल्टरनेट mobile नंबर जो सध्या तुमच्याजवळ आहे तो mobile नंबर तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली ॲड्रेस तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. पूर्ण ॲड्रेस इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर विलेज, टाउन, सिटी जी कोणती असेल तुमची ते टाकून घ्यायची आहे. पिनकोड टाकायचा आहे. करंट आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर येस करायचं आहे. नसेल मित्रांनो तर दोन्ही ठिकाणी जो तुमचा करंट ॲड्रेस असेल किंवा मग जो परमनंट ॲड्रेस असेल तो त्याचप्रकारे खाली देखील एक वेळा टाकून घ्यायचा आहे. इकडे कंट्री, स्टेट आणि डिस्ट्रिक्ट सेम वरच्याप्रमाणे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आता ही मुख्य माहिती म्हणजे की तुमचा mobile lost कधी झालेला आहे, कधी हरवलेला आहे, त्याची डेट तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. Date and time of occurrence म्हणजे इथे डेट कधी हरवला mobile आहे ती डेट टाकून द्यायची आहे. त्यानंतर कुठं हरवला आहे, त्या हरवलेल्या ठिकाणचं जागा, त्या ठिकाणचं नाव, जसं की बसस्टँडवरती हरवलेलं आहे, रेल्वे स्टेशनवरती हरवलेला आहे, ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कंट्री चूज करायची आहे, स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट घ्यायचं आहे. त्यानंतर तालुका घेऊन तुम्हाला तुमचं पोलीस स्टेशन निवडायचं आहे. त्यानंतर हे मेकमध्ये काही तुम्हाला लिहायची आवश्यकता नाही. त्यानंतर इथे तुमच्या मोबाईलचा मॉडेल कोणता होता तो मॉडेल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जी पावती मिळालेली असते mobile खरेदी करता वेळेस, त्या रिसिप्टवरती I M E I number असतो, तो I M E I number या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यानंतर हरवलेल्या मोबाईलमध्ये कोणत्या नंबरचा सिम कार्ड होता त्या सिम कार्डचा नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ते सिम कार्ड कोणत्या कंपनीचं होतं, जिओ किंवा मग एअरटेल किंवा मग व्ही असेल तर ते सर्व्हिस प्रोव्हायडर कोणतं होतं ते इथून टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्रीफ फॅक्ट म्हणजे तुम्हाला त्याविषयीची दोन चार ओळीमध्ये, लाईनमध्ये माहिती टाकून घ्यायची आहे. ब्रीफ फॅक्टमध्ये कसं झालं, कुठं हरवला गेला, काय करायला गेले होता तुम्ही. त्यानंतर मित्रांनो इथे खाली I here बायमध्ये टिक केल्याच्यानंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ फाईल मिळेल. ते पी डी एफ फाईल घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये सबमिट करायची आहे. त्याच्यासोबत तुमचं आधार कार्ड आणि ती मोबाईलची पावती जी आहे ती पावती जोडून तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सादर करून द्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील कार्यवाही होईल. अशा प्रकारे तुम्ही हा mobile lost complaintचा फॉर्म भरू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.